बघ ना प्रेमा, तू लाईट एवढं लावून दे मला, कारण की मला स्वयंपाक करायचं, संध्याकाळ होत चालली, घरात पूर्ण अंधार पडलेला आहे.
आयला, लाईटीचे काय कधी कुठाने केलं नाही मी, मग रिस्क राव.
प्लीज प्लीज कर ना, प्लीज कर ना, तेवढं कर ना.
तुम्ही म्हणताय म्हणून करतोय बा.
हा.
इकडं तर काही दिसत नाही बरं फॉल्ट. मग इथंच कुठं लिकेज असणार आहे बरं काय हे इथं तिथं दिसतंय.
हे बघ, हे बघ, हे लूज आहे इथलं इथलं लूज.
अरे बाई, अरे काय येडबीड लागले काय? स्वतः स्वतः मरशील, मला मारशील ना.
वाचले बाबा.
खुळी का काय तू? आईला मरू तिकडे, मी थांबत होईत येट लागले बायाला. गंठ्या,
हम्म?
आईला ऐक ना, तुला एक लय महत्वाची गोष्ट सांगायची राव.
सांग ना.
मी गावात आहे ना भाऊ, तू सोडला तर मी कोणाला विश्वास ठेवू शकत नाही बरं का?
बिंदास सांग, बिंदास सांग.
नक्की तू कोणाला सांगू नको रे भाऊ हे.
हा, अजिबात नाही.
अरे आपले ते बाळूभाऊची मिवणी नाही का, ती एकटीच घरी होती.
हम्म. हा.
बाळू भाऊ घरी नाही, उषा वहिनी घरी नाही.
हम्म.
आणि मी त्यांच्या गल्लीतून निघलो, तिने ना मला आवाज देऊन बोलून घेतलं बरं का.
हम्म. हा.
ती म्हणली घरात अंधार आहे, घरात लाईट वगैरे काहीच नाही आहे. आणि ती म्हणली तेवढं माझं ना फक्त काम करून दे
कसले?
लाईटीचं बरं का.
हा.
आणि त्यांच्या पोर्चवर गेलो आम्ही आणि तिथं आहे ना मला आहे ना काहीच कळत नाही, त्या लाईटीचं बिड काहीच कळत नाही बरं का.
हा. हम्म.
मी गेलो, आधीच मला त्या वायरी बिरी बघून ना घाम फुटलेला मारणा मातीचा.
हम्म.
तरी समोर दोन वायरी दिसल्या, मी त्या वायरीला हातात धरलं पण काहीच फायदा झाला नाही त्या वायरी हातात धरून सुद्धा.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्या वायरी हातात धरूस तोवर इकडे तिकडे बघूस तोवर ते बाया डायरेक्ट चिटकली येड्या.
चिकटली ती बाय भाऊची मेवणी.
हा हा, अरे माया ना बत्त्याच गुल झालत्या भाऊ डायरेक्ट.
अयो.
मला काही सुधारणा काय करून काय नाही, हक्का घामा घाम मी ती बळबळ आहे ना तिला झटकून बिटकून लांब केली म्या आणि डायरेक्ट पळून आलो भाऊ तिथून.
मग हा. अयो.
अरे लय टेन्शन आलं भाऊ मला, काय करावं काय नाही भाऊ. लय येडी बाय आहे भाऊ ती खरंच,
हा, नाही नाही, असं ना, असं ना.
लय येडी आहे. कोणाला सांगू नको घंटा भाऊ.
नाही, अजिबात नाही. अच्छा.
हा चुकून सुद्धा सांगू नको, लय विश्वास ठेवलाय भाऊ मी तुझ्यावर.
हो, हा हा हा, जा जा.
मी जाऊ का आता? जातो घरी.
बाळू भाऊची मेवणी प्रेमाला चिकटली. आपल्या पोटात नाही राहणार, कुणाला न कुणाला सांगावं लागेल. चला बाळू भाऊ, थोडं बोलायचं होतं तुमच्याशी,
आ, बोल ना.
जरा खाजगी विषय आहे.
खाजगी विषय काय?
हम्म. ती तुमची मेहुणी आली ना ती कविता,
हा, तिचं काय?
ती एखादं चांगलं पोरग बघून तिचं लग्न लावून द्या, नाही देतील तिच्या नवऱ्याकडे पाठवून परत.
अरे ती खाती पेती आमच्याकडं, तुला जड झाली काय ती?
मला कसं काय जड होईल, मला जड व्हायचा विषय नाही.
मग
मला कसं सांगावं राव बाळू भाऊ, विषय लय नाजूक आहे.
मग नाजूक हे तर सरळ करून सांग.
काल तुमच्या घरची लाईट गेलती का?
हा,
अंधार झालता का?
मग आता लाईट गेला अंधार नाही व्हायचा तर उजेड होईन का?
मग ते अंधार झालता त्यावेळेस ती तुमची इथून प्रेम चालला होता.
हा.
ते तुमच्या मेहुणीने प्रेमला घरात बोलवलं आणि डायरेक्ट प्रेमला चिकटली.
प्रेमला चिकटली?
हा.
काही नको सांगू गंठ्या.
खोटं वाटत असेल तर प्रेमला जाऊन विचारा. उगा गावात बाबा होईन, तुमची चव जाईल.
मला अवघड आहे राव गंठन खरंच.
मग
तो सांगितलं ह्या विषयावर काहीतरी विचार करावा लागेल. आणि
विचार नका करू, डायरेक्ट ऍक्शन घ्या काहीतरी.
आपण मला उशी संग बायको संग बोलावं लागेल ना, नाजूक विषय आहे तो. हा
हा बोलून घ्या तुम्ही वहिनींशी आणि काय आहे ना ती लगेच हे करा. एक तर दुसरं पोरगं बघून लग्न लावून नाही देतील तिच्या घरी पाठवून.
ठीक आहे,
नवऱ्याकडे जा म्हणा, नाही तर आई बापाकडे जा.
चालेल. विचारतो मी, विचार करतो, उशीला सांगतो आणि बघू काय करायचे काय ते. बरं झालं तो सांगितलं. येऊ का रे?
हा मी जातो आता.
अरे उशी, ते कपडे राहू दे, बस इथे जरा दोन मिनिटं बस.
हा. अहो काय बसायचं म्हणताय, मला काम पडलेत.
अरे बस जरा, नाजूक विषय, बस तू. अरे ऐक, ऐकत नाही राव तू.
काय नाजूक विषय तुमचा. बोला. हा बोला.
बरं मला एक सांग, या कवीचं काहीतरी बरं वाईट करून टाक.
हं.
एक तर तिला कुठंतरी तिच्या अं, नवऱ्याकडे सोड, नाही तर तिच्या आई बापाकडे नेऊन सोड.
तुम्हाला काय जड झाली का ती?
अरे मला नाही झाली जड, पण मला काही तिचे चालचरित्र ठीक दिसनात.
मग काही बी बोलू नका माझ्या बहिणीबद्दल.
काही बी बोलू नका म्हणजे.
हा मग?
अरे मला असं कळालंय ती आज ती त्या प्रेमाला चिकटली, उद्या कोणाला चिकटन, मा नाव बदनाम करीन, माहितीये का तुला? ते सरपंचला जर कळालं ना, सरपंच तुला मला आणि त्या कवीला देन गावाच्या बाहेर काढून, मग बसा बोंबलत.
अहो पण मग आता करायचं तरी काय? एक तर तिच्या नवऱ्याकडे पाठवायचं म्हणलं तर तो तिचं काही बरं वाईट करेल. एक एकुलती एक प- बहीण हो मला. आणि आई बापाकडे पाठवायचं तर त्यांची परिस्थिती पण नाही तशी.
अरे त्यांची परिस्थिती नाही, मग इथं माझ्या गाड्यात झाली ती का? हा
अब एक काम करा, अं, आपण ना काहीतरी मार्ग काढू.
काय मार्ग काढी आता या बायानी.
थांबा ना, मला थोडंसं विचार तर करू द्या ना. थांबा ना जरा तुम्ही.
अरे पण राहायचं तर नीट घरात राहायचं ना. हा ह्या गल्लीनं जाय, त्या गल्लीनं जाय, उद्या प्रेमाला चिकटली, आणखीन कोणाला चिकटन, हा साऱ्या गाव चिकटीन ती, माहितीये का?
हा थांबा जरा, काही बी बोलू नका, दम खा जरा.
इथं बापला मी कसा राहतोय मा मला माहिती.
एक काम करा, तुम्ही ना सरपंचांकडे जा आणि सगळा किस्सा आहे ना त्यांच्या कानावर घाला.
काय
त्यांना म्हणावं एक चांगला वकील बघा आणि लवकरात लवकर हिचा घटस्फोट करून घ्या. म्हणजे काय होईल, हिचा घटस्फोट झाला की एक तर हिला लेकरू बाळ नाहीये, लगेच आपण दुसरं लग्न लावून टाकू.
तसंच काहीतरी करावं लागन.
आहे की नाही?
मी आता सरपंचाकडे जातो आणि त्यांना हे सगळं सांगतो, तेच काहीतरी निर्णय घेते बाबा.
हम्म. हा हा
मी तर वैतागलो रे या पोरीला. चल जाऊ का?
हा जा जा जा. काय वैताग आहे ग भया, एक निसरलं नाही की दुसरं आहेच समोर. वैताग आणून ठेवलंय पोरीनं.
या गंठन शेठ बसा.
काय सरपंच, गावात फेर फटका असतो का नाही तुमचा?
अरे मारावंच लागतो राजा, या वार्डातून त्या वार्डात हिंडावं लागत ना, कोणाचे प्रश्न समस्या.
मग काही ठराविक गोष्टी कानावर नाही आला का तुमच्या अजून?
नाही राव, ब्रेकिंग न्यूज अशी काय नाही स्फोटक.
हो, तुमचं लक्षात नाही राव मग गावाकडे याचा अर्थ.
काय काय झालं?
अहो चिटका चिटकी काही कळलंच नाही का तुम्हाला?
चिटका चिकटी, अरे हा कळालं बरं का मला.
हा लय लय लय.
लोक लय वैतागलेत, अख्ख्या जवाऱ्यावर चिकटा पाडलाय.
हा, जवाऱ्यावरचा नाही, मी जवानांवरचा चिकटा म्हणतो.
मग जवाना माराचा चिकटा नाही नाही, ते जवारीवर चिकटा पडलाय, सगळ्या काळ्या पडायला लागल्या जवाऱ्या.
हम्म.
मी सांगितलं लोकांना फवारणी करा बिरा, एवढं माहिती आहे बा मला.
आता चिकटा चिकटा दोन्ही साम्य आहे.
हा
तिकडं काळ इकडं काळ ते बी साम्य आहे. विषय असा झाला, ती बाळूभाऊची नेऊन आली गावात, ती नांदत नाही ती.
बर बर बर.
हा, तिने असा प्रेमला आवाज दिला संध्याकाळच्या वेळेस, लाईट गेलेली होती, अंधार होता.
हा हा हा
प्रेमला बोलवलं आणि प्रेमला लगेच चिकटली ती.
बाबू, हे घंट्या, मला नाही वाटत राव ती पोरगी तशी असन म्हणून राव.
अहो, प्रेमने स्वतः तोंडाने मला सांगितलंय. आणि बाळूभाऊला विषय भरला, विषय भरला.
सरपंच, एक महत्वाचं सांगायचंय तुम्हाला.
काय रे?
अहो ती माई मेवणी, त्या उशीची बहीण कवी ती, अहो ती त्या प्रेमाला चिकटली.
हा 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 आता ते सांगत होतं, पण माझा काही विश्वास बसत नव्हता. तू सांगतोय म्हणल्यावर काहीतरी तथ्य असेल त्याच्यात.
नाही काहीतरी. अहो आज प्रेमाला चिकटली, उद्या गावात कोणाला चिकटन, मा नाव बदनाम होईल. परत तुम्ही म्हणता बाळ्या तुम्हाला सांगितलं नाही.
नाही, एक काम कर गंठ्या, जबर तू प्रेमाला घेऊन ये, बघू तरी नेमका काय विषय झालाय. हा मग काय म्हणणं काय तुझं सांग बरं.
तर मला असं वाटतंय काहीतरी तुम्ही तोडगा काढा, एक कुठं तरी चांगलं एखादं स्थळ बघा येडं वाकडं, आणि एकदाच तिचं काळं करून द्या तिकडं.
हा येडाय कर तू, तिचा घटस्फोट नाही झाला काय नाही काय नाही, असं असं कुठं घटस्फोट न होता लग्न लावून दिलं असं असतं का कुठं?
अहो आता तुमच्या ओळखीवर त्याला त्या बाबाला बोला, काहीतरी ते तोडगा काढा.
म्हणलं तिच्या नवऱ्याला का?
हा
बाळू, तिचा नवरा जर ऐकणारा असताना तर मी कधीच समजून सांगितलं असतं त्याला. तो ऐकत नाही ना.
ते आला प्रेम आहे
हा प्रेम आहे.
काय
बाळूच्या मेवणीचा काय विषय मला जरा डिटेल मध्ये सांग बरं.
ते होय यांची मेवणीचा ना.
हम्म हा
अहो ते काय झालं, यांच्या घरात लाईट लागत नव्हती बरोबर.
हा हा
मग त्यांनी मला बोलून घेतलं.
हाय का?
हा थांब ना.
हा मग चेक करायला गेलो मी लाईट. मग त्या म्हणल्या पोर्चवर वायर येतं, तिथं चेक करायला गेलो मी.
हा हा
सगळ्या वायरी चेक करायला गेलो नाही ते चेक केल्या. मग माहिती काय पहिल्यांदा हिंमतच झाली नाही वायरला हात लावायची बरोबर. मग मी काय केलं, अं, त्या म्हणल्या वायर चेक कर. मी बळबळ आता वायरला हात लावला, दोन वायरी माझ्या हातात. मग मी चेक केल्या पण इकडं काय फॉल्ट सापडत नाही मला कुठं. मग त्यांना म्हणलं हे इथं आहे ना जवळ त्या वायरी जवळ असं पुतळा होता, तिथं फॉल्ट असेल. त्यांनी तिथं हात लावला डायरेक्ट आणि त्यांना त्या वायरीची टाकल्या.
हम्म
आणि त्यांना करंट लागला.
त्या वायरीला चिकटल्या.
हा का बरं?
त्या वायरीला चिकटल्या गंठन, ती वायरीला चिकटली.
वायरीला चिकटली होती.
मग तुला चिकटली.
अय बाबा, अरे मला कशाला बदनाम करतो? असा ते चापट ठेवून मला चिकटली, वायरीला चिकटली होती.
शांत राहा.
मला गंठनी तेच सांगितले.
तुला आता कळालं ना?
कळालं मला सरपंच.
हा हा
मी आता आल्या पावलानी जातो, नाही ते उशी आहे ना तिच्यात हातपाय मोडून टाकीन तिला.
ठीक आहे, जा मग.
जाऊन द्या मला, जाऊ का?
हा जा, हा जा जा.
मी पण जातो.
तू कशाला जातो?
मग आता थांबून काय करू?
नाही तुझ्याकडे बघायचं एकदा मला.
तू आता आहे ना.
अरे काय गंठ्या राव, अरे काय वैताग दिलाय राव तो यो. तो काय सांगितलं, तू गावात काय सांगितलं?
तिने ते मला सांगताना वायरचा विषयच नाही काढला.
अरे मग मी म्हणलो ना चिकटली.
हा मग ते सांगितलं वायर चिकटली का तुला चिकटली? मला वाटलं तुला आज होतोय म्हणून तो सांगा ना मला चिकटली.
अरे बयान, अरे मी काय केलं तुम्हाला?
सोडू नको, सोडू नको अजिबात.
अरे पण मी काय केलंय?
तुझा मुडदास पाडते, थांब मेल्या तू, थांब, पळू नको, थांब तू, थांब थांब, सोडू नको त्याला.
अरे नाही, तू-